फक्त 130 रुपये मध्ये. एकदा घ्या, दोनदा घ्या ना 10 वेळा घ्या. अनलिमिटेड एवढी भारी बिर्याणी खायला हॉटेल बाहेर एवढी गर्दी बघून आम्ही पण किरकोळ फुल प्लेट बिर्याणी मागवली. इथल्या बिर्याणीची स्पेशालिटी म्हणजे फक्त 130 रुपयाला अनलिमिटेड फुल बिर्याणी बरोबर असे लुसलुसीत शिजलेले चिकनचे पीस पण ढीगभर मिळणार. आणि आमचं ओमकार काय थांबना. मला तर बिर्याणी एवढी आवडली, दादाला 2 मिनिटं बसू दिली नाही.
इथली क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर आहे.
बकासूरची बिर्याणी छान आहे.
बकासूरची क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर आहे.
भावानो, बकासूरला एकदा या लागते.
घाम सुटूपर्यंत बिर्याणीचा बुक्का पाडलाय आणि फक्त 130 रुपयाला क्वांटिटी आणि क्वालिटी तर आहेच. फॅमिली सिटिंग एरिया आणि पार्सल सुविधेबरोबरच स्विगी, झोमॅटो वरती पण ऑर्डर देऊ शकताय. आणि मालकांचा स्वभाव तर एक नंबर आहे. भावानो, अशी बेस्ट बिर्याणी ट्राय करायला लागत्या, त्यासाठी आमचा पत्ता आहे कोल्हापूर गगनबावडा रोड, फुलेवाडी जकात नाका, हॉटेल राहुल डिलक्सच्या जरासा पुढे जाऊन डाव्या हाताला Hotel P&P BAKASUR UNLIMITED BIRYANI. एकदा नक्की भेट द्या.